तेराशे वर्षांहून जुनं हे श्री रामवरदायिनी मंदिर खेडच्या चोरवणे गावची शानच नाही, तर इतिहासाचा जिवंत श्वास आहे. कोल्हापूरहून आणलेल्या दगडांनी घडलेलं हे मंदिर आजही आपल्या पुरातन कलाकुसरीचा आणि त्या काळच्या भक्तीचा सुवर्ण ठसा जपून उभा आहे. या भूमीत एक पवित्र असा वारसा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील चलनी नाणी आजही या मंदिरात जपली गेली आहे. इतिहास, परंपरा आणि देवत्व सगळं इथं एकत्र नांदतं. सह्याद्रीच्या उंच शिखरांच्या सावलीत, निसर्गाच्या कवेत आणि गावकऱ्यांच्या अपार श्रद्धेत न्याहलेलं हे मंदिर मनाला एक अवर्णनीय शांतता देतं. इथं आलं की जाणवतं, हे फक्त मंदिर नाही, ही इतिहासाची धडधड, श्रद्धेची गाठ आणि शतकानुशतकं जपलेली संस्कृतीची दिव्य अनुभूती आहे.
हे बघा, आपण या ठिकाणी आलात, आपणास माहिती देणार आहे. माझं नाव आहे रामचंद्र सखाराम शिंदे. खरं तर हे गाव दहाशे त्र्याण्णव ला या ठिकाणी वसलं. हे जे आत्ताचं रामवरदायिनी मंदिर आहे हे एकोणीसशे पस्तीस ला इथं आलं. याच्या आधी हे जुने गावठण म्हणून आतमध्ये इथून एक किलोमीटर अंतरावर आतमध्ये होतं. अतिवृष्टीमध्ये नदीने आपलं पात्र बदललं आणि त्यावेळेला गावाने असा निर्णय घेतला की रात्री बेरात्री जर अतिवृष्टी झाली आणि मंदिर जर वाहून गेलं तर काय करणार, म्हणून गावाने तिथून ते मंदिर या ठिकाणी एकोणीसशे पस्तीस ला शिफ्ट केलं. आता एकोणीसशे पस्तीस पासून साधारणली इथे आलेला साधारणली ऐंशी ते पंच्याऐंशी वर्ष या मंदिराला इथे झाली. आता ऐंशी ते पंच्याऐंशी वर्ष या मंदिराला इथे होऊन झाली. त्यानंतर आमच्या गावचं मंडळ मुंबईमध्ये स्थापन झालं, काय चोरवणे ग्राम विकास मंडळ, आणि त्या ग्राम विकास मंडळाचा मी संस्थापक आहे. आणि संस्थापक असल्या कारणाने आम्ही या गावासाठी जे जे काही करायचं ते मंडळाच्या माध्यमातून करतो. हा गाव असा आहे की मुंबईकर आणि ग्रामस्थ एक विचाराने जाणारा, आणि मग मुंबईकरांनी असा निर्णय घेतला हे मंदिर अशा पद्धतीत व्हायला पाहिजे की पाषाणी मंदिर झालं पाहिजे. पूर्वी पण हे मंदिर चिरेबंदी होतं जुन्या पद्धतीचं. मग आम्ही ते डिझाईन कोल्हापूरमध्ये जाऊन महालक्ष्मी मंदिराचे फोटो घेऊन कावळे नाक्यावरती आम्ही ते कारखान्यामध्ये द्यायचो आणि त्या ठिकाणावरून तो मटेरियल तयार करून दहा वर्ष जवळजवळ या मंदिराला लागली बनवायला. आणि हे सगळं डिझाईन आम्ही त्या कोल्हापूरमधून तयार करून आणून इथून इथे फिटिंग केलं. दहा वर्ष या मंदिराला लागले. या मंदिराचा जो दगड आहे हा कोल्हापूर आणि निपाणी इथून आलेला हा मंदिर आहे. हे रामवरदायींचं पुरातनकालीन रामवरदायींचं मंदिर आहे. या मंदिराबद्दल जर तुम्हाला सांगायचं झालं तर फार मोठा इतिहास आहे या मंदिराला. तेराशे वर्ष पूर्वी या मंदिर स्थापना इथे झाली म्हटल्यानंतर तेराशे वर्ष हे मंदिर या ठिकाणी आहे. काय आणि या गावामध्ये सगळे शिंदे आहेत, शिंद्यांचं हे गाव आहे आणि शिंद्यांचं गाव असल्या कारणाने इथे या मंदिराला चार मानकरी आहेत. काय तर शिंद्यांपैकी दोन, एक मिस्त्री मंडळीपैकी आहे, एक पाहुण्यांपैकी आहे, असे चार मानकरी या ठिकाणी असतात. आता तुम्हाला जर माहिती घ्यायची असेल तर मी आतमधून स्टार्ट करतो. रामवरदायिनी मंदिरापासून ते बाकी मंदिरां देवी देवींची तुम्हाला मी माहिती देतो. आता जे आपण उभे आहोत याला चौखांब म्हणतात. कुठल्याही मंदिराला चौखांब. आणि जेव्हा आपण ज्या ठिकाणी बसतो चौखांबात जेव्हा बोलतो तेव्हा सत्य असेल ते बोलावं लागतं. चौखांबात जर तुम्ही खोटं बोललात तर त्याचं प्रायश्चित्त आयुष्यामध्ये ते भोगावं लागतं. त्या त्यामुळे ह्याला चौखांब म्हणतात. या हॉलमध्ये रामवरदायिनीची पालखी, हा या ठिकाणी फक्त रामवरदायिनीचीच पालखी बसते, याच्या व्यतिरिक्त दुसरी पालखी या ठिकाणी बसत नाही. बाहेरच्या जरी जत्रेला पालखी आल्या तरी खाली हॉलमध्ये बसतात. आता हे आहे रामवरदायिनी मंदिराचा गाभारा आणि त्यामध्ये रामवरदायिनीचं आतमध्ये रामवरदायिनी, गणपती आणि शंकराचं स्थान आहे. या मूर्त्या ज्या वेळेला मंदिर बनवलं काय त्यावेळेला आम्ही या ज्या मूर्ती आहेत या सर्व मूर्ती कर्नाटक कारकळा, कर्नाटकामध्ये कारकळा म्हणून आहे, कारकळा गावातून काय रामचंद्र आचार्य म्हणून नावाची व्यक्ती आहे, तिने ह्या मूर्ती बनवलेल्या आहेत आणि तिथून या सगळ्या मूर्ती आणलेल्या आहेत. हे बघा, हे आहे झोलाई मातेचं मंदिर. ही झोलाई माता म्हणजे या जागेची मालकी. आमच्या शिंद्यांच्या देवी तीनच, रामवरदायिनी, मानाई आणि वाघजाई, आणि ही चौथी असते ही झोलाई माता, ही या जागेची मालकीण आहे. आता आपण जाऊया मानाई मातेच्या मंदिर आणि वाघजाई मातेच्या मंदिरामध्ये. हे बघा, ही आहे मानाई माता, ही आहे वाघजाई माता. आणि या ठिकाणी पहिलं स्थान रामवरदायिनी, दुसरं स्थान झोलाई माता, तिसरं स्थान मानाई माता आणि चौथं स्थान वाघजाई माता. अशा ह्या चार बहिणी या मंदिरामध्ये आहेत. ठिकाणी ही जी कोरलेली आहे दगडावरती ही राज शिंद्यांची राजमुद्रा आहे आणि शिंद्यांची राजमुद्रा जी आहे दगडावर कोरलेली आहे, सेम अशीच आमच्याकडे सोन्याची आहे. त्यावेळेची म्हणजे जवळजवळ तेराशे वर्षापूर्वीची राजमुद्रा आमच्याकडे सोन्याची आहे आणि तशीच ही आम्ही लोकांच्या माहितीसाठी या ठिकाणी कोरलेली आहे. आता राहता राहिले हे जी शिक्के आहेत, नाणी आहे, ही शिवकालीन नाणी आहे. या ठिकाणी या शिवकालीन जी दोन नाणी आहेत त्या एक नाण्याची आज बाजार मार्केटचा रेट आहे एक लाख बावन्न हजार रुपये एक नाण्याचा किंमत आहे आज.
आणि त्याच्या बाजूला अंगठी टाईप शिक्के आहेत. हे अंग-, अंगठी टाईप जे शिक्के आहेत हे या देवीला बावीस गावचं इनाम आहे. आणि पूर्वी बावीस गावचं इनाम असल्या कारणाने या ठिकाणी शेतसारा लोक आणून द्यायचे. बावीस गाव शेतसारा इथे आणून द्यायचे. आता शेतसारा म्हणजे काय, कोण भात आणून द्यायचं, कोण नाचणी आणून द्यायचं, कोण वरी आणून द्यायचं आणि ती इथं जमा करून आ-, आमचे लोक घ्यायचे. हा प्रकार कुठे होता? जुनं गावठण जे पूर्वी मंदिर होतं तिथे तो प्रकार होता. आणि त्यानंतर त्या गावाने एवढा चार पायली आणून दिलं, आठ पायली आणून दिलं, मग त्याला त्या रिशीट दिली जायची, त्याच्यात ते शिक्के मारून दिले जायचं की तो आमच्या आम-, आमच्यापर्यंत पोहोचलं म्हणून. असे ते दोन शिक्के आहेत त्याच्यामध्ये. हे बघा, हे आहे तुळशी वृंदावन. हे अशी तुळशी वृंदावनची फिनिशिंग आपल्या कोकणात तरी कमी मिळते. हे कर्नाटक मधून आणलेलं तुळशी वृंदावन आहे म्हणून त्याची एवढी फिनिशिंग आहे. त्याचप्रमाणे हे बाजूला आहे शंकराचं स्थान, नंदी आणि शंकराची पिंडी. ही आहे दीपमाळ, ही दीपमाळ आहे. इथे नवरात्रीमध्ये, त्यानंतर दीपावलीला, त्यानंतर गोंधळ असला की, त्यानंतर होलीला आणि त्यानंतर जत्रेला या ठिकाणी दीप प्रज्वलित होतात. आता आपण जाऊया खेरजाईच्या मंदिराकडे. हे पहा, हे आहे खेरजाईचं मंदिर. ही खेरजाई माता आहे, गुडाई आणि ही पावणी. ऍक्च्युली ही जी खेरजाई माता आहे हिचं म्हणणं असं होतं, आता तुम्ही म्हणाल हे ओपन का आहे, तर हिचं असं म्हणणं होतं की माझं मंदिर एका रात्रीच्या आतमध्ये तयार झालं पाहिजे, असं तिचं म्हणणं होतं. परंतु एका रात्रीत मंदिर तयार करणं शक्य नव्हतं, म्हणून आमच्या ग्रामस्थांनी आणि मुंबईकरांनी, आमचे मुंबईचे अध्यक्ष सुरेशदादा शिंदे यांनी ग्रामस्थांशी बसून असा निर्णय घेतला की बाबा आपल्याला जर ती म्हणते एक रात्रीमध्ये माझं मंदिर तयार झालं पाहिजे, तर ते आपण असं देवीला विचारू की या ठिकाणी छत्री टाईप जर मंदिर बनवलं तर चालेल काय. त्याला देवीने होकार दिला, डाव्या उजव्याने होकार दिला. आणि त्या होकार दिल्यानंतर ग्रामस्थ आणि मुंबईकर मुंबईचे अध्यक्ष सुरेशदादा शिंदे यांनी असा निर्णय घेतला की याच्यावर छत्री बनवायची आणि ती छत्री बनवायला घेतली. आता बघा, हा छत्रीचा दांडा उभा आहे, हा साधारणली तांब्याचा एकशे वीस किलोचं रॉड आपल्या समोर उभं दिसतंय. याच्यावरती छत्री बसणार आहे पूर्ण तांब्याची. ही छत्री साधारण तिचा वेट आहे सहाशे किलो तांब्याचा आहे. सहाशे किलो तांब्याची छत्री आम्ही कोल्हापुरामध्ये बनवायला दिलेली आहे. फक्त त्याचा हा दांडा येऊन आता फिट झालेला आहे. अगदी महिन्याभरामध्ये या ठिकाणी याच्यावरती छत्री उभी होईल. असं आहे हे खेरजाईचं मंदिर. हे आहे या थलातील चेड्या मारक्यांचं मंदिर, या थलात असणारे बाईचे जे पहारेकरी सहकारी ते चेडे, चेडा, मारका, मानमोड्या, रगातवड्या असे ही चार स्थानं या ठिकाणी आहेत. हे चेड्या मारक्याचं मंदिर आहे. आता आपण म्हणतो मंदिराच्या ठिकाणी जळ, थळ आणि पाषाण. पाषाण ही आतमध्ये आहे, जळ म्हणजे खाली पाणी आणि थळ, थळ ते हे हे थळाचं मंदिर आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये जे असणारे बायचे जे पहारेकरी आहेत काय काय त्याला ह्याला आम्ही थळ म्हणतो. हे जळ, थळ, पाषाण म्हणतात, त्यातला हा एक विषय आहे. काय ह्याला बोलतात थळ. आता आपण जाऊया मूळ पुरुषाकडे. हे पहा, हे आहे मूळ पुरुषाचे स्थान. आणि हे या ठिकाणी तुम्ही म्हणाल मंदिरात का नाही, तर या ठिकाणी का, तर देवीला आंघोळ घातल्यानंतर त्याचं जे पाणी असतं हे मूळ पुरुषाच्या अंगावर पडलं पाहिजे काय, आणि म्हणून हे मूळ पुरुषाचे स्थान या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. आता आपण जाऊया चक्रानाकडे. आता हे स्थान आहे, हे या मंदिरातलं चक्रान, चक्रान म्हणून जे असतो हे चक्रानाचं स्थान आहे. भविष्यात याचं सुद्धा जसं मगाशी मी सांगितलं खेरजाच्या मंदिराचं जसं एक करणार आहे, भविष्यात हे स्थान सुद्धा या बाजूला इथे घेऊन गाव ते मागे पुढे विचार करून त्याचा विचार करील आणि तशा पद्धतीचं बनवण्याचं गावाचा मानस आहे. हे बघा, हे जे स्थान आहे हे कंपाऊंड मध्ये आहे. आता कंपाऊंड मध्ये असल्या कारणाने हे काय आहे, तर ही गावची मार्की, जे आपण मार्की म्हणतो काय, ते मार्कीचं स्थान आहे. हे बघा, हे आहे रामवरदायिनीचं प्रवेशद्वार आणि हे अशा पद्धतीचा गेट बनवलेला आहे. याचं जुनं नाव आहे बगाड. आता ह्याला खरखांबा या नावाने ओळखला जातो, पण पूर्वीचं नाव जे आहे हे बगाड. या बगाडावरती चैत्र पौर्णिमेला जत्रा भरते आणि जत्रेच्या दिवशी संध्याकाळी सकाळी लाट पाडली जाते आणि संध्याकाळी सूर्य मावळण्याच्या वेळेला ती बगाडावर चढवली जाते. बगाडावर चढवून पाच फेऱ्या काय ती फिरवल्या जाते काय, अशा पद्धतीचं हे बगाड आहे. तसंच हे बाजूला मारुती मंदिर आहे. या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाची व्यवस्था गावाने केलेली आहे. येणाऱ्या भाविकांना इथे महाप्रसाद कंटिन्यू वर्षाच्या बारा महिने चालू असतो महाप्रसाद या ठिकाणी. बाजूलाच इथे राहण्यासाठी भक्तनिवास आहे आणि भक्तनिवासमध्ये येणाऱ्या भाविकांसाठी राहण्यासाठी सुद्धा व्यवस्था सुविधा करण्यात आलेली आहे. चोरवणे गाव आहे, खेड तालु रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यामधील चोरवणे गाव आणि हे सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं हे चोरवणे गाव आहे. आणि ह्या चोरवणे गावामध्ये सह्याद्रीच्या उंच शिखरावरती नागेश्वर हे देवस्थान आहे आणि नागेश्वर देवस्थानाच्या बाजूला एक वासुका किल्ला आहे आणि हे पायथ्याशी म्हणजे पुरातनकालीन रामवरदायिनी मंदिर असं हे आहे. या गावामध्ये एकूण तीन तीर्थक्षेत्र आहेत. म्हणजे रामवरदायिनी मंदिर हे वाशिष्ठी नदीच्या पात्रावर आहे, नागेश्वर हे सह्याद्रीच्या उंच शिखरावरती शंकराचं स्थान आहे आणि त्याच्या बाजूला वासोटा किल्ला आहे. अशा पद्धतीचं हे गाव आहे.